सुरू दादा. तुम्हाला घरात ठेवावं लागणार नाही ते, असं काय करू तुम्ही? ते आपला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार दिनाच्या माझ्या पक्षातर्फे, AIMIM पक्षातर्फे, तसेच माझ्या परिवारातर्फे सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. तसेच या लढ्यामध्ये जे शहीद झालेले आहेत त्या शहीदांच्या प्रती नतमस्तक होऊन त्यांना मानवंदना अर्पण करतो माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे. जय भीम, जय बुद्ध.
एक फोटो घेऊन टाकतो.
हे टाकून हे देऊ नका.
एक मिनिट, ये इसको डाल देता है. ये नामांतर में थे पहिले. हा, इकडे बघा एक फोटो.
आई इकडे बा, आई, आई. ठीक आहे, आई इकडे समोर बा. हो दे आई.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन आहे व हा ऐतिहासिक नामविस्तार दिन असल्याने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 15 ते 16 लाख बौद्ध आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येणार आहेत, शहीदांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. या ठिकाणी आम्ही आंबेडकरवादी बहुजन विकास समिती व आंबेडकरवादी सर्वपक्षीय नामविस्तार दिन सत्कार समितीच्या वतीने या ठिकाणी भव्य असा स्वागत स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे व नामांतरामध्ये जे जे शहीद झालेले आहेत, ज्यांनी ज्यांनी या नामांतर लढ्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, अशा सर्व भीम सैनिकांचा, नामांतर योद्ध्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान आणि सत्कार करणार आहोत. मी सर्वांना नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
आज नामविस्तार दिन आहे, काय सांगता?
आज औरंगाबाद में मराठवाड़ा यूनिवर्सिटी का जो नाम विस्तार का प्रकरण महाराष्ट्र में कई सालों तक चला, जिसको एक लंबी जद्दोजहद के बाद, संघर्ष के बाद, कई दलितों के घर को आहुति देने के बाद, कई हमारे 10-12 दलित कार्यकर्ताओं को शहीद करने के बाद ये नामांतर या नाम विस्तार की विरासत जो महाराष्ट्र में एक सामाजिक संघर्ष के तहत जो मिली, उसको बरकरार रखने के लिए, उसके याद के लिए हर साल ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी के सामने ये जो एक मेमोरियल है या बाबा साहब का स्टैचू है, यहाँ हर साल बाबा साहब को मानने वाले उनके अनुयायी देश के कोने कोने से वो संघर्ष को याद करने और शहीदों को नमन करने के लिए आज के दिन बड़ी भारी संख्या में आते हैं। लेकिन शहीद होना एक अलग बात है, संघर्ष करना एक अलग बात है, लेकिन वर्तमान दिनों में ये मराठवाड़ा जैसे बड़े सूबों में आज भी दलितों की अन्याय अत्याचार की कहानी छुपी नहीं है। परभणी का सोमनाथ का प्रकरण नया है, बीड़ के प्रकरण कई सामने है। ऐसे हालात में महाराष्ट्र की जो फ्यूडल सरंजामी और जातीयवादी मानसिकता की जो कल्चर है, उसमें कोई बड़ा भारी बदलाव नहीं आया और इसलिए इस जगह पे ना कोई बड़ा एक मेमोरियल बना, ना मराठवाड़ा में दलित अन्याय अत्याचार की मालिका कम हुई और इसमें सरकार भी डायरेक्ट इनडायरेक्ट रूप में अपना योगदान देती रहती है ताकि वो अपनी वोट बैंक की पॉलिटिक्स करे। ये भी अभी बाबा साहब के मानने वाले लोगों ने समझने की जरूरत है।
भाऊ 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 भाऊ.
आंबेडकर कुठं आहे? गेटच्या पुढे.
इकडे इकडे फोटो काढ.
दरवर्षी
हा, 20,000.
मोठा पण असला तरी त्यांचा
अरे बहुत महंगा है.
हाल किराया घर में रहता है.
ये इसको इनने इसको बोला ना, वो संतोष को,
इसको बोलो.
नामांतर
शहीद अमर रहे.
अरे भाऊ.
नामांतर शहीद अमर रहे.
हाँ भाई लेंगे ना. हाँ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ नाम विस्तार दिनाचा या ठिकाणी आपण वर्धा साजरा करत आहोत. या नामांतर चळवळीमध्ये शहीद झालेले जे भीमसैनिक, त्यांनाही आज आपण या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आज आंबेडकरी चळवळीची परिस्थिती बघता हा 17 वर्षाचा संघर्ष आंबेडकरी चळवळीसाठी एक रसद असली पाहिजे, परंतु आंबेडकरी चळवळ या नावाने काही लोक आजही ज्या बाळ ठाकरेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्यापीठाला नाव मिळवणे म्हणून असं आपल्या भाषणातून चिथावणीखोर भाष्य केलं होतं की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ. पण आजही काही आमच्यातले लाळ घोटेपणा करणारे, आमच्यातले गद्दार आजही राजकारणाखाली आंबेडकरी चळवळीला या बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सध्याची सगळ्यात मोठी शोकांतिका या ठिकाणी आज मला अशी वाटते. त्यामुळे आमच्या नंतरची येणारी जी पिढी आहे यांनी हा इतिहास समजून घेतला पाहिजे की ही लढाई अस्मितेची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव विद्यापीठाला मिळावं यासाठी हा अस्पृश्य समाज समजला जाणारा जो समाज होता त्यांनी स्वकर्तृत्वाने आणि स्वबळावर ही लढाई जिंकलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असा नाम विस्तार करून घेतला. त्यामुळे आपली जी कहाणी आहे, आपला जो इतिहास आहे हा तर ह्या दुसऱ्याच्या दावणीला बांधणाऱ्या जाणाऱ्या आणि आंबेडकरवादी म्हणणाऱ्या लोकांचा नाही. यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून इथून पुढे चळवळ खूप मजबूतपणे उभी केली पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो.
आज नामांतर वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा व नामांतराच्या लढ्यातील सर्व शहीदांना विनम्र अभिवादन. नामांतराचा हा जो लढा आहे हा आंबेडकरी जनतेच्या, आंबेडकरी चळवळीच्या स्वाभिमानाचा विजय आहे. 17 वर्ष संघर्ष केला आंबेडकरी चळवळीने, शहीद झाले आणि त्या संघर्षातून मिळालेला हा एक विजय आहे. त्यामुळं हा आपला स्वाभिमानी इतिहास आपण सर्व आंबेडकरवाद्यांनी जपावा असे मी या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.
काय सांगतील काय आज नामविस्तार दिनावर?
तुमचा पेपर कुठे का?
सर्वप्रथम महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील तमाम आंबेडकरवादी जनतेला मराठवाडा विद्यापीठाच्या या नामविस्तार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
परत पेपरचा वर्धापन दिवस पेपर साप्ताहिक चित्ताचा
व साप्ताहिक चित्ता याचा वर्धापन दिन देखील आज आहे. आंबेडकरी क्रांतीचा विचार पुढे जावा यासाठी आंबेडकरी समुदायातील अनेक बुद्धिजीवी वर्ग वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न करत असतो आणि त्याच प्रयत्नातून साप्ताहिक चित्ता देखील सुरू झालं होतं. त्याचा देखील आज वर्धापन दिन आहे, 18वा वर्धापन दिन आहे. आणि मी म्हणेन की आपण या शिक्षणाच्या भूमीमध्ये जिथे बाबासाहेबांनी स्वतः शिक्षणाचं बीजारोपण केलं होतं या भूमीतून हा संदेश घेऊन जावा. आपापल्या ठिकाणी देखील शिक्षणासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षणासाठी धडपडणाऱ्या तमाम फुले शाहू आंबेडकरी संविधानवादी घटकांना सहकार्य करावं आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेली सामाजिक क्रांती घडवण्यासाठी शिक्षणाचं जे महत्वाचं शस्त्र आणि अस्त्र आहे ते अधिक धारदार कसं होईल आणि खऱ्या अर्थानं इथला नागरिक हा लोकशाहीवादी, संविधानवादी आणि शिव फुले शाहू आंबेडकरवादी कसा घडेल यावर आपण सगळेच्या सगळे या क्रांतीभूमीमध्ये हा संकल्प घेऊ आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आणि त्यात शहीद पोचेरामजी कांबळे आणि त्या तमाम भीमसैनिकांना हे आपलं खरं अभिवादन असेल. जय भीम.
करा फटाफट काय.
अरे शाप नाही रे. काही
एक मिनिट.
बापू जरा इथं बसता का बापू? इथं बसा, इथं इथं बसा, इथं.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामांतर शहीद अमर रहे, नामांतर शहीद अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भाऊ, पीछे आओ ना थोड़ा, पीछे आओ, ये नहीं आ रहे ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सामाजिक न्याय विभागाचा. सुनील मगरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आम्ही जाहीर अशा प्रकारच्या शुभेच्छा सर्व आंबेडकरी अनुयायांना या ठिकाणी देतो. आजच्या या प्रसंगी खऱ्या अर्थाने नामांतराचा जो लढा 17 वर्ष लढला गेला आणि या लढ्यामध्ये ज्या ज्या शहीदांनी आपल्या प्राणांची आहुती या महान अशा प्रकारच्या कार्यासाठी दिली, त्या सर्व नामांतर शहीदांना देखील मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थाने नामांतराचा हा लढा आजच्या तरुण पिढीसमोर निश्चितपणे प्रेरणादायी अशा प्रकारचा ठरावा या उद्देशाने मला असं वाटतं की नामांतराचा इतिहास, नामांतर लढ्याचा इतिहास हा पुन्हा पुन्हा नव्याने सांगणं या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. आज या परिसरामध्ये जो तरुण वर्ग या ठिकाणी जमलाय त्या तरुण वर्गांना देखील मी असं नम्र आव्हान करतो की आंबेडकरी चळवळ ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी जिवंत राहिली पाहिजे. आंबेडकरी चळवळीचा दबदबा हा कायमस्वरूपी येथील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर नियंत्रण करणारा त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्यासाठी तरुणांनी स्वतःला या आंबेडकरी चळवळीमध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी झोकून दिलं पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान आजच्या या नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी करतो. जय भीम, जय भारत.
आज या प्रसंगी मी सर्व मराठवाड्यातील सर्व तरुणांना, जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. या नाम विस्तार दिनासाठी आम्ही स्वतः खूप असे प्रयत्न केलेले आहे. आमचा मित्र प्रदीपजी दुबाळकर साहेब हा आमचा विद्यार्थी मित्र, त्यावेळेस त्यांनी आत्मदहन केलेलं आहे आणि या आमचे नेते सुनीलजी मगरे साहेब यांनी सांगितलं की या नाम विस्तार दिनासाठी बऱ्याचशा तरुणांनी स्वतःचं प्राण अर्पण केलं. त्यातूनच आमचा एक मित्र आहे ज्याचं नाव आहे प्रदीपजी दुबाळकर, याने सुद्धा या नाम विस्तार दिनासाठी स्वतःचा प्राण दिलेला आहे. आणि खरोखरच हा आंबेडकरी जनता आणि सर्व तरुण सुशिक्षित यांच्यासाठी हा आनंदाचा दिवस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव व्हावं यासाठी गेल्या 17 वर्ष प्रयत्न करण्यात आले आणि शेवटी या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात आला. याचा मी सर्व मराठवाड्यातील, सर्व महाराष्ट्रातील आंबेडकरी प्रेमी आणि सर्व तरुण सुशिक्षित यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. गाडे साहब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. दिवाकर दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वाकोडे दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मोतीराम कांबळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. गौतम वाघमारे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शहीद वाघमारे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. गौतम वाघमारे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
एक मिनिट.
सर्व बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण इथे जमा झालेत. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने भावपूर्ण त्यांना अभिवादन करतो आणि आमचे ज्यांनी आम्हाला घडवलंय माननीय गंगाधर गाडे, शेवगावकर दादा, विजय वाकोडे यांना प्रथम आम्ही सर्वजण अभिवादन करतो आणि नामविस्तारच्या सर्वांना शुभेच्छा देतो. अरुण भैया ना आपके बारे में बोलो.
आज
जमिलिया.
नामविस्तार दिनानिमित्त पूर्ण आंबेडकरी जनता, माता भगिनी, तरुण मुलं मुली इथं ऊर्जा घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठ गेट येथे सगळं जमा झाले. आणि सर्वप्रथम या नामविस्तार दिनाचा जो आनंद आहे, याच्या अगोदर जे आमच्या नामविस्तार करण्याकरता ज्यांनी जीवाची आहुती दिलेली आहे, असे आमचे सुहासिनी बनसोडेताई, असे आमचे पोचीरामजी कांबळे यांचे डोळे काढले गेले होते. तो काळ आपल्या तरुण पोरांना माहिती नाही, थोडा या निमित्तानं ते पाठीमागं वळण्याची वेळ आलेली आहे. तसेच आमचे गौतम वाघमारे की आता चटका लागला तर त्रास होतो, तर त्या पिरियडमध्ये तथाकथित सरकार होतं देशाने राज्याचं, त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानाला असे जाणून दिलेले आहे की जर नामविस्तार नामांतर होत नसेल तर स्वतःच्या हाताने स्वतःचं सरण तयार करून त्यावरती स्वतः झोपायचं आणि स्वतःला आग लावून घ्यायची आणि देशाला आणि या जातीवादी सरकारला दाखवलं की आंबेडकरी जनता, आंबेडकरी रक्त किती सळसळत आहे बाबासाहेबांचं. असे आमचे गौतम वाघमारे, सर्वप्रथम यांना आम्ही अभिवादन करतो. आणि त्याच पद्धतीनं ज्या चळवळीमध्ये आमचे शहीद झालेले आताच नुकतेच परभणीला आमचे नेते वाकोडे साहेब, यानंतर या चळवळीला धार देणारे आमचे प्रीतम कुमार शेगावकर साहेब, हे प्रचंड मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यांनी पॅन्थरची एक ज्वाला तयार केली होती. तसेच आमचे गंगाधरजी गाडे साहेब यांनी सुद्धा आपली आहुती घातली. 17 वर्ष त्यांच्या मुलाचं त्यांनी नाव टाकलं नव्हतं या नामांतरासाठी. असे आमचे प्रमुख हे नेते आणि या निमित्तानं दरवर्षी इथं विद्यापीठ गेट जवळ आमचे पॅन्थरचे सध्याचे जे नेते आहेत संजय भाऊजी जगताप, हे दरवर्षी या शहीदांना अभिवादनाचा भव्य असा कार्यक्रम करतात आणि गायकाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर आणि शहीदांनी काय केलं हे मराठवाड्याभर देशाभर हे करता सांगतात. असे आमचे संजय भाऊ जगताप इथं आहेत आणि या निमित्ताने मी यांना महामूर्तीला अभिवादन करतो आणि दोन शब्द संपवतो.